नमस्कार, प्रश्नमंजुषा चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये क्विझचा विषय आहे भारतातील महत्त्वाचे दिवस. भारताचा प्रजासत्ताक दिन कधी साजरा केला जातो? 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 30 जानेवारी, 2 ऑक्टोबर. 26 जानेवारी. भारताचा स्वातंत्र्य दिन कधी साजरा केला जातो? 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, 14 नोव्हेंबर, 2 ऑक्टोबर. 15 ऑगस्ट. भारतात राष्ट्रीय युवा दिन कधी साजरा केला जातो? 11 जानेवारी, 12 जानेवारी, 13 जानेवारी, 14 जानेवारी. 12 जानेवारी. भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? 26 फेब्रुवारी, 27 फेब्रुवारी, 28 फेब्रुवारी, 1 मार्च. 28 फेब्रुवारी. भारतात राष्ट्रीय मतदार दिन कधी साजरा केला जातो? 24 जानेवारी, 25 जानेवारी, 26 जानेवारी, 23 जानेवारी. 25 जानेवारी. भारतात राष्ट्रीय बालिका दिन कधी साजरा केला जातो? 22 जानेवारी, 23 जानेवारी, 24 जानेवारी, 25 जानेवारी. 24 जानेवारी. भारतात शहीद दिवस कधी साजरा केला जातो? 23 मार्च, 30 जानेवारी, 26 जानेवारी, 15 ऑगस्ट. 23 मार्च. भारतात राष्ट्रीय महिला दिन कधी साजरा केला जातो? 8 मार्च, 28 फेब्रुवारी, 13 फेब्रुवारी, 10 मार्च. 13 फेब्रुवारी. भारतात राष्ट्रीय ग्राहक दिन कधी साजरा केला जातो? 9 डिसेंबर, 15 डिसेंबर, 24 डिसेंबर, 26 डिसेंबर. 24 डिसेंबर.
भारतात शिक्षक दिन कधी साजरा केला जातो? 8 सप्टेंबर, 5 सप्टेंबर, 14 नोव्हेंबर, 2 ऑक्टोबर. 5 सप्टेंबर. भारतात बालदिन कधी साजरा केला जातो? 5 जून, 14 नोव्हेंबर, 20 नोव्हेंबर, 25 डिसेंबर. 14 नोव्हेंबर. भारतात राष्ट्रीय क्रीडा दिन कधी साजरा केला जातो? 29 ऑगस्ट, 28 ऑगस्ट, 30 ऑगस्ट, 5 सप्टेंबर. 29 ऑगस्ट. भारतात राष्ट्रीय एकता दिन कधी साजरा केला जातो? 2 ऑक्टोबर, 15 ऑगस्ट, 31 ऑक्टोबर, 26 जानेवारी. 31 ऑक्टोबर. भारतात संविधान दिन, राष्ट्रीय कायदा दिन कधी साजरा केला जातो? 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 26 नोव्हेंबर, 2 ऑक्टोबर. 26 नोव्हेंबर. भारतात राष्ट्रीय ध्वज दिन कधी साजरा केला जातो? 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, 22 जुलै, 2 ऑक्टोबर. 22 जुलै. भारतात कारगिल विजय दिवस कधी साजरा केला जातो? 15 ऑगस्ट, 26 जुलै, 23 मार्च, 30 जानेवारी. 26 जुलै. भारतीय लष्कर दिन कधी साजरा केला जातो? 26 जानेवारी, 15 जानेवारी, 15 ऑगस्ट, 4 डिसेंबर. 15 जानेवारी. भारतीय नौदल दिन कधी साजरा केला जातो? 4 डिसेंबर, 15 जानेवारी, 26 जुलै, 8 ऑक्टोबर. 4 डिसेंबर. भारतीय वायुसेना दिन कधी साजरा केला जातो? 4 डिसेंबर, 15 जानेवारी, 8 ऑक्टोबर, 26 जुलै. 8 ऑक्टोबर. भारतात राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिन कधी साजरा केला जातो? 5 जून, 14 डिसेंबर, 22 एप्रिल, 1 जुलै.
14 डिसेंबर. भारतात राष्ट्रीय पत्रकार दिन कधी साजरा केला जातो? 10 नोव्हेंबर, 16 नोव्हेंबर, 21 नोव्हेंबर, 5 सप्टेंबर. 16 नोव्हेंबर. भारतात राष्ट्रीय अंतराळ दिन कधी साजरा केला जातो? 23 ऑगस्ट, 29 ऑगस्ट, 15 ऑगस्ट, 8 ऑक्टोबर. 23 ऑगस्ट. भारतात राष्ट्रीय पर्यटन दिन कधी साजरा केला जातो? 24 जानेवारी, 25 जानेवारी, 26 जानेवारी, 27 जानेवारी. 25 जानेवारी. भारतात राष्ट्रीय सुरक्षा दिन कधी साजरा केला जातो? 26 जानेवारी, 4 मार्च, 15 ऑगस्ट, 7 डिसेंबर. 4 मार्च. भारतात राष्ट्रीय जल दिन कधी साजरा केला जातो? 22 मार्च, 5 जून, 11 जुलै, 16 सप्टेंबर. 22 मार्च. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.